आदरणीय चित्राताई या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. मी चित्राताईंचं देखील मनापासून स्वागत करतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मणिपूरच्या दौऱ्यावर आहेत आणि या मणिपूरच्या दौऱ्यावर लोकांचं लक्ष नाही असं जनाब संजय राऊत म्हणतायत. परंतु जनाब संजय राऊत आज छत्रपती संभाजीनगर इथल्या दौऱ्यावर आहेत. छत्रपती संभाजीनगर येथील त्यांच्या दौऱ्याकडे मात्र संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय, कारण ते औरंगजेबाच्या कबरीवर माथा टेकायला जातात का हे पाहणं महत्वाचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी मणिपूरमध्ये दौरा करतायत. जवळपास 9,000 कोटीच्या विकास कामाचा शुभारंभ त्या ठिकाणी होणार आहे. तर जनाब संजय राऊत हे छत्रपती संभाजीनगरमध्ये जातीय सलोखा बिघडावा, धार्मिक सलोखा बिघडावा यासाठी दौरा करतायत. जनाब संजय राऊत आज छत्रपती संभाजीनगर येथे गेलेच आहेत, तर ते जरा औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन माथा टेकतात का? कारण सगळ्या जगाचं संजय राऊत यांच्याकडे लक्ष आहे. संजय राऊत यांचं झालंय की पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देवेंद्रजी यांच्याकडे कुणाचं लक्ष नाही, परंतु सगळं जग संजय राऊत यांच्याकडे बघतंय. संजय राऊत आणखी एक घोषणा केली की माझं देश माझं कुंकू अशा पद्धतीचं अभियान उबाठा गटाकडनं राबवलं जाणार आहे. माझं संजय राऊत, उद्धव ठाकरे या दोघांना देखील आव्हान आहे की त्यांनी माझा लादेन माझं पाकिस्तान अशा पद्धतीचं अभियान राबवावं. माझं देश माझा कुंकू अशा पद्धतीचं अभियान राबवण्याचा अधिकार उबाठा गटाला नाही, तर माझा लादेन आणि माझा पाकिस्तान अशा पद्धतीचं अभियान उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी राबवलं पाहिजे. कारण या देशाचं संरक्षण करण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत, परंतु उद्धव ठाकरे यांच्याकडे पाकिस्तानचं प्रेम आहे. पाकिस्तानचा उदो उदो यांच्या मार्फत केला जातोय. जेव्हा मुंबईमध्ये लोकसभेच्या निवडणुका होत्या तेव्हा पाकिस्तानचे झेंडे यांच्या रॅलीमध्ये फडकले होते. त्यामुळे यांनी माझा देश माझं कुंकू हे अभियान राबवू नये, तर माझा लादेन आणि माझं पाकिस्तान अशा पद्धतीचं अभियान राबवलं पाहिजे. लादेन काय वाजे काय लादेन आहे का अशा पद्धतीचा प्रश्न उद्धव ठाकरेंना पडला होता. त्यामुळेच त्यांनी आता लादेनवर प्रेम सांगण्यासाठी, पाकिस्तानवर प्रेम दाखवण्यासाठी माझा लादेन माझा पाकिस्तान अशा पद्धतीचं अभियान राबवून त्या पद्धतीनं योजना आखली पाहिजे.
खरं तर संजय राऊत सातत्यानं फुकाची बडबड करण्याचं काम करतायत, परंतु या बडबडीला महाराष्ट्रातली जनता कंटाळलेली आहे. सकाळची अजान ही तुम्ही किती पद्धतीनं बांग दिली तरी त्याचा लोकांवर परिणाम होत नाही हे सिद्ध झालंय.
संजय राऊतांनी आज मुख्यमंत्री तोला दिलाय. ते म्हणतात की देवेंद्र तुम्ही सक्षम आणि महान आहे.
देवेंद्रजी निश्चितपणे सक्षम आणि महान आहेत, तुम्ही अकार्यक्षम आहात. तुमचे उद्धव ठाकरे अकार्यक्षम आहेत. देवेंद्रजी यांचं कर्तृत्व काय आहे हे महाराष्ट्रानं बघितलंय आणि उद्धव ठाकरे यांचं अकार्यक्षम कर्तृत्व हे देखील महाराष्ट्राने बघितलंय. तुम्हाला आठवत असेल की 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 2.5 दिवस देखील मंत्रालयामध्ये उद्धव ठाकरे आले नाहीत आणि मागच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये देवेंद्रजींनी महाराष्ट्राला क्रमांक 1 राज्य करण्याचं काम केलंय. त्यामुळे निश्चितपणे देवेंद्रजी हे समर्थ आणि सक्षम आहेत, तर उद्धव ठाकरे हे अकार्यक्षम आहेत. तुम्ही देवेंद्रजींवर टीका करतायत. अहो, शरद पवार स्वतः म्हणतायत की उद्धव ठाकरे 2.5 दिवस मंत्रालयामध्ये आले होते आणि तरी देखील तुम्हाला त्याबद्दलची लाज वाटत नाही. देवेंद्रजींचं कर्तृत्व काय आहे हे लोकांनी सिद्ध केलंय. एकदा दोनदा नाही तर 3 वेळेला महाराष्ट्रातील जनतेच्या आशीर्वादानं देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत. 132 जागा निवडून देऊन देवेंद्रजींना जनतेने आशीर्वाद दिलेत, तर उद्धवजी ठाकरे तुमच्या नेतृत्वामध्ये 15 जागा देखील तुम्हाला मिळवता आले नाहीत. त्यामुळं देवेंद्रजी सक्षम आहेत तर तुम्ही अकार्यक्षम आहात.
ते असं देखील म्हणतायत, मराठा आरक्षणावर देवेंद्र फडणवीस पत्रकार परिषद घ्यावी, आम्ही सगळी व्यवस्था करू.
खरं तर माझं संजय राऊत यांना आव्हान आहे, संजय राऊत यांनी पत्राचाळीवर एक पत्रकार परिषद घ्यावी. त्या पत्रकार परिषदेची सगळी व्यवस्था, त्या पत्रकार परिषदेचा सगळा खर्च मी माझ्या वैयक्तिक खात्यातून करतोय. ते तरी म्हणाले की शिवसेना भवनामध्ये पत्रकार परिषद घ्यावी. मी माझ्या वैयक्तिक खात्यातनं, माझ्या मेहनतीच्या पैशातनं त्या पत्रकार परिषदेच्या ऑर्गनायझेशनचा सगळा खर्च करतोय. संजय राऊत यांनी पत्राचाळीवर पत्रकार परिषद घ्यावी. कशा पद्धतीनं पत्राचाळीमध्ये मराठी माणसाला बेघर करण्याचं काम, मराठी माणसाचं हक्काचं घर हिसकावून घेण्याचं पाप संजय राऊत यांनी केलंय हे महाराष्ट्राला कळेल. पत्राचाळीमध्ये कशा पद्धतीनं घोटाळा झाला आणि या पत्राचाळीच्या घोटाळ्यामध्ये संजय राऊत यांना 100 दिवस तुरुंगात जाऊन बसावं लागलं. हा पत्राचाळीचा घोटाळा कशा पद्धतीने केला, पत्राचाळीमध्ये मुंबईतल्या मराठी माणसाला बेघर करण्याचं पाप संजय राऊत यांनी कसं केलं हे एकदा पत्रकार परिषद घेऊन जाहीरपणे सांगून टाकावं आणि त्या पत्रकार परिषदेचा संपूर्ण खर्च मी माझ्या वैयक्तिक पैशातून करेल. संजय राऊत यांना माझं आव्हान आहे, त्यांच्यामध्ये जर का हिंमत असेल तर त्यांनी देवेंद्रजींवर बोलू नये. त्यांनी आधी पत्राचाळीच्या घोटाळ्याचं काय झालं त्याची पत्रकार परिषद घेऊन उत्तर द्यावी. राहिला प्रश्न आरक्षणाचा, तर आरक्षणाचे प्रश्न सोडवण्याचं काम हे देवेंद्रजींनी केलंय. 2014 ते 2019 या काळामध्ये पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण देवेंद्रजींना दिलं. तुमच्या सरकारच्या काळात मराठा समाजाचं आरक्षण गेलं होतं, तुमच्या सरकारच्या काळात ओबीसीचं राजकीय आरक्षण गेलं होतं. ते आरक्षण पुन्हा देण्याचं काम आणि टिकवण्याचं काम देवेंद्रजींनी केलंय. त्यामुळं आरक्षणाचे सगळे प्रश्न देवेंद्रजी सोडवतायत. पत्राचाळीचं काय झालं याचं उत्तर महाराष्ट्राला हवंय. संजय राऊत यांनी एक पत्रकार परिषद घेऊन त्याचं उत्तर द्यावं.
ते असं देखील म्हणतायत,
राऊतांचं म्हणणं असं आहे की एकंदरीत सरकारमध्ये प्रचंड संघर्ष सुरू आहे. उद्या जर मंत्र्यांचा खून जरी झाला तरी मला आश्चर्य वाटणार नाही. आज एक बातमी अशी सुरू होती की चर्चा सुरू होती की एकनाथ शिंदे नाराज आहेत मुख्यमंत्र्यांवरती, त्यांच्या विभागातले काही निर्णय घेतले आहेत.
महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा वैचारिक वारसा घेऊन पुढे जातो. संजय राऊत यांच्यासारखं वैचारिक सुनता झालेला महाराष्ट्र नाही. महाराष्ट्रात मंत्र्यांचे खून पडत नाहीत. खून कुणाचा झाला असेल तर संजय राऊत यांच्या वैचारिक वारशाचा खून झालाय. संजय राऊत यांनी हिंदुत्वाचा खून केलाय. संजय राऊत यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा खून केलाय. संजय राऊत यांनी आपला वैचारिक खून करून घेतलाय, त्यामुळे ते अशा पद्धतीची खुनाची किंवा हत्येची भाषा करतायत. अहो, ज्या वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाचा विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार रुजवण्याचं काम केलं, त्या विचाराचा खून तुम्ही केलाय आणि औरंगजेबाचा उदो उदो करण्याचं पाप तुमच्या मार्फत केलं जातंय. महाराष्ट्रात अराजकता माजवण्याचा तुम्ही कितीही प्रयत्न केला तर महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचाराने चालतोय. इथं तुमच्या पोटामध्ये कितीही असेल की महाराष्ट्रामध्ये अराजकता माजावी, महाराष्ट्रामध्ये मंत्र्यांचे खून पडावे, ही तुमची सुप्त इच्छा असली तरी ती तुमच्या स्वप्नात देखील पूर्ण होणार नाहीये, कारण तुमच्या वैचारिक, तुमच्या विचारांचा खून झालेला आहे. तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाचा खून केलेला आहे, त्यामुळे जनतेने तुम्हाला घरी बसवलंय. जनता तुम्हाला अशा पद्धतीची भाषा वापरत असाल तर कधीही माफ करणार नाही.
संजय राऊत यांनी लाडक्या बहिणीचा अपमान केलाय. ते म्हणाले लाडक्या बहिणी ह्या पगारी नोकर आहेत.
खरं तर लाडक्या बहिणींना सन्मान निधी देण्याचं काम देवेंद्रजींच्या सरकारमध्ये केलं जातं. अशा पद्धतीनं लाडक्या बहिणीला पगार मिळतो आणि पगारी म्हणून लाडक्या बहिणीचा अपमान करणार असाल तर आमच्या लाडक्या चित्राताई इथे उपस्थित आहेत. लाडक्या बहिणी निश्चितपणे त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आमच्या लाडक्या बहिणी तुम्हाला तुमची जागा पुन्हा एकदा दाखवून देतील. विधानसभेच्या निवडणुकीत देखील लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने देवाभाऊ तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले आणि अशा लाडक्या बहिणीचा अपमान संजय राऊत जर का पगारी नोकर म्हणून करत असतील तर लाडक्या बहिणी त्यांना त्यांची जागा दाखवून देतील. पगारी नोकर कोण आहे हे महाराष्ट्राला सांगायचं का? संजय राऊत हे पगारी नोकर आहेत. संजय राऊत हे सामनामध्ये पगारी नोकर म्हणून उद्धव ठाकरे यांची बाजू मांडतात. संजय राऊत आपल्या असलेलं पगारी नोकरचं विरोध हे आमच्या लाडक्या बहिणींना लावू नका. तुम्ही पगारी नोकर आहात हे महाराष्ट्राला माहित आहे. तुम्ही सामनामधून किती पगार घेता हे महाराष्ट्राला माहित आहे. तुम्ही उद्धव ठाकरेंकडनं सकाळचा भोंगा वाजवण्यासाठी किती पगार घेता हे महाराष्ट्राला माहित आहे. त्यामुळं कृपया आमच्या लाडक्या बहिणीला पगारी म्हणून त्यांचा अपमान करू नका. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत, महापालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला या लाडक्या बहिणी जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत.
दोन ठाकरे बंधू एकत्र येतात, त्यामुळे महाविकास आघाडीत फूट पडेल अशी चर्चा आहे. मात्र संजय राऊत आज म्हणतायत की काँग्रेस महाविकास आघाडीतून बाहेर पडणार नाही.
खरं तर उद्धव ठाकरे हेच काँग्रेसला सोडतील अशी अवस्था आहे. ज्या पद्धतीनं उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत महाराष्ट्रातून महायुतीला आणि एनडीएला पाठिंबा मिळाला, त्यानंतर दुसऱ्या दिवशी घाबरून उद्धव ठाकरे यांनी आपलं घर सोडलं आणि राज ठाकरे यांचं घर गाठलं. आपल्याला कल्पना आहे, जोपर्यंत उद्धव ठाकरे घाबरत नाहीत तोपर्यंत ते आपलं घर सोडत नाहीत, कारण त्यांना आपल्या घरात बसायला आवडतं. 2.5 वर्ष ते घराच्या बाहेर पडले नव्हते, परंतु जेव्हा एनडीएच्या उमेदवारांना जास्त मतं मिळाली तेव्हा उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या पायाखालची वाळू घसरली आणि तातडीनं त्यांनी राज ठाकरे यांचं घर गाठलं. आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची ही भेट रामायणातील राम आणि भरताप्रमाणे होती का महाभारतातील कौरव आणि पांडवाप्रमाणे होती हे महाराष्ट्राला माहित आहे. कारण ज्यांच्या सोबत संजय असतो ते कौरवच असतात, हे आपण इतिहासामध्ये आणि महाभारतामध्ये शिकलेलं आहे. काँग्रेस यांना सोडून जाणार आहे. ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंचं वागणूक आहे ना, काँग्रेसचे लोक देखील याला कंटाळलेले आहेत आणि महाविकास आघाडीच्या ठिकऱ्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत पडलेल्या आहेत. तो महाविकास आघाडीचा तीन तिघाडा काम बिघाडा हे फुटलेला आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या ठिकऱ्या आपल्याला तीन बाजूला पडलेल्या दिसतील.
3 वर्षानंतर मणिपूर दिसलं ना, असं देखील संजय राऊत म्हणतात.
ज्या पद्धतीने नेपाळमध्ये सुरू आहे, दुसरीकडे मणिपूरला आता दिसतंय असं संजय राऊत.
खरं तर मणिपूरमध्ये शांतता राहावी यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा सातत्यानं प्रयत्न करत होते. आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे मणिपूरला जात आहेत. जवळपास 90,000 कोटी रुपयाचा विकास कामाचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते होतोय. त्यामुळे संजय राऊत यांच्या पोटात दुखतंय. त्यांना नेपाळ सारखी परिस्थिती महाराष्ट्रात घडावी अशा पद्धतीची त्यांची इच्छा आहे. त्यांचं हे स्वप्न आहे. त्यांना दिवा स्वप्न बघण्याचा पूर्ण अधिकार आहे. आज तरी स्वप्न बघण्यावर टॅक्स लागत नाही, स्वप्न बघण्यावर जीएसटी लागत नाही. त्यामुळे संजय राऊत यांनी अशी स्वप्न बघावी. महाराष्ट्र किंवा भारत हा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात अतिशय सक्षमपणे पुढे जातोय. आपला महाराष्ट्र देवाभाऊंच्या नेतृत्वात अतिशय सक्षमपणे आणि समर्थपणे पुढे जातोय. त्यामुळे संजय राऊत यांना कितीही जळजळ झाली, कितीही त्यांच्या पोटात दुखलं तरी त्याचा इलाज आम्ही करू.
संजय राऊत म्हणतात की लाडकी बहीण योजना ही मतं विकत घेण्याची योजना आहे आणि ही योजना सोडली तर महाराष्ट्रात दुसरी कुठलीच योजना नाही.
खरं तर मत विकत घेण्याचा प्रकार काय असतो हे संजय राऊत यांनी 2019 ला दाखवून दिले. जेव्हा जनतेनं देवेंद्रजींच्या नेतृत्वातील सरकारला, त्यावेळच्या महायुतीला जनमत दिलं होतं. देवेंद्रजी मुख्यमंत्री होणार म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेनं कौल दिला होता, परंतु तुम्ही सत्ता चोरून मिळवली, दरोडा टाकला लोकांच्या मतांवर आणि दरोडा टाकून काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसला. तेव्हा तुम्हाला लाज वाटली नाही? तेव्हा ज्या पद्धतीची वागणूक संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी दिली ते महाराष्ट्राने बघितलं. म्हणूनच देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये आम्हाला 2/3 बहुमत दिलं. साधं सुद्धा नाही, 2/3 बहुमत देण्याचं काम आणि आशीर्वाद देण्याचे काम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीने दिले. आणि अशा पद्धतीची भाषा संजय राऊत जर का करत असेल तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे असतील किंवा महाविकास आघाडी असेल त्यांना लाडक्या बहिणी जागा दाखवून देतील.
सामना होत आहे. की भारताने पाकिस्तानच्या टीमला धूळ चारली. मात्र उद्या हे गटाकडून मोर्चा काढण्यात येणार आहे. राऊत असं म्हणताय की उद्या कुणीही देशभक्त असेल तो भारत सामना पाहणार नाही.
खरं तर देशभक्त कोण आहेत हे संजय राऊत यांनी सांगण्याची गरज नाही. माझा लादेन माझा पाकिस्तान हे त्यांनी अभियान राबवावं. भारतीय टीम, भारतीय खेळाडू पाकिस्तानला शमवण्यासाठी, पाकिस्तानला नमवण्यासाठी आणि पाकिस्तानला धूळ चारण्यासाठी आपले क्रिकेटपटू सक्षम आहेत.
संजय राऊत, तुम्ही नाट लावण्याचं पाप करू नका. आपल्या सैनिकांनी पाकिस्तानच्या सर्व दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला धूळ चारण्याचं काम आपल्या जवानांनी केलंय आणि उद्या भारताचे आपले पराक्रमी खेळाडू पाकिस्तानला धूळ चालल्याशिवाय राहणार नाही आणि पाकिस्तानला पराभूत केल्याशिवाय राहणार नाही. फक्त पाकिस्तानचा पराभव झाल्यानंतर मातोश्रीच्या बाहेर फटाके फोडा. पाकिस्तानचा पराभव झाल्यानंतर सामनाच्या बाहेर फटाके फोडा. पाकिस्तानचा पराभव झाल्यानंतर संजय राऊत तुम्ही घराच्या बाहेर येऊन जरा फटाके फोडा, कारण तुम्हाला पाकिस्तान जिंकल्यानंतर आनंद होणार आहे. कारण आजपर्यंत तुमची जी परंपरा आहे ते पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाके फोडणार आहेत. पण माझं तुम्हाला विनंती आहे, माझी तुम्हाला आव्हान आहे की एकदा भारत जिंकला ना, उद्या जेव्हा भारत जिंकेल तेव्हा मातोश्रीच्या बाहेर, तेव्हा सामनाच्या बाहेर, संजय राऊत यांच्या घराच्या बाहेर दणदणीत पद्धतीनं फटाके फोडले पाहिजे. Thank you. Thank you.
काय? मेरा लादेन मेरा पाकिस्तान. Oh my God.